नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? मस्त आहेत का? हां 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 नाही दिसत थांब. तर काय चाललंय? चाललंय मिरच्या निवडायचं काम आपलं. हे अशी बेडगी आणि असं चाललंय मिरची निवडायचं काम. वातावरण मस्त असं दिसतंय आपलं रस्त्यावरचं. हो का हो का की बारका मिरची आहे अशी मस्त अशी निवडून निवडायचं काम चाललंय. आणि इथं धना पावडर केली. अगं हे अशी ह्याच्यात थोडीशी ही अशी होते धना पावडर मस्त अशी. ह्याला चाळायची अजून. वास मस्त सुटला सगळीकडं आपला. मगज बी आहे आपलं. चाललंय मिरची निवडायचं, म्हणलं छानसा व्हिडिओ काढावा. आणि ए नीट बस रे. खडे मसाला हे आपले. आज सुट्टी, आज आणले त्यांना दुकानावर, आहे का नाही? मालक बघा, अथर्व मसाले. कसं कसं आहे? दिसतंय दिसतंय, नको पळू, दिसतंय. चाललंय असं काम, म्हणलं काढावं छोटासा व्हिडिओ मस्त असा. धना पावडर आता ही झाली. ही 6 किलोची धना पावडर आहे. ह्याच्यात निमे, ह्याच्यात आहे अजून. पळू नको इकडं तिकडं. हे असं अजून राडा, त्याला फळ्या ही व्यवस्थित करायचं, छान असं लावायचं आहे. ते नको काढू. हे असं त्या दिवशी उद्घाटना दिवशी सगळे अशी फुग्यांची माल मस्त दिसत होती. काढावा छानसा व्हिडिओ मिरच्या निवडत निवडत. आणि हे मी धना पावडर पण झाली. आणि ऑर्डर टाका मसाल्याला बिंदास्त, आता लगेच आपले मसाले तयार. तर कुठून पण मागवा मसाला, एकदम छान आणि मस्त घरगुती पद्धतीचा मसाला. आणि शेंगदाणे चटणी, जवसाची चटणी सगळे आपल्याकडं उपलब्ध आहेत मसाले, त्याच्यामुळं योग्य दरात आहेत, होलसेल आहेत. त्याच्यामुळं बिंदास्त मागवा मसाले आणि घरपोच ऑनलाईन सगळं. आणि घरगुती पद्धतीने सगळं आपलं केलेलं असतं, नॅचरल पद्धतीचं, शाकाहारी. पाणी सांडलं वाटतं.
शाकाहारी, मांसाहारी सगळ्यासाठी आपला मसाला चालतो. त्याच्यामुळं बिंदास्त ऑर्डर टाका. आणि मिरच्या बघा, एकदम लाल भडक असतात आपल्या, एकदम छान अशा लाल भडक. मसाला पण आपला लाल भडक तर्रीबाज होतं. त्याच्यामुळे बिंदास्त ऑर्डर टाका आणि आपले अथर्व मसाले एकदा घेऊन बघा, सगळे एकदम मस्त आहेत. त्याच्यामुळं अथर्व मसाले, मटन मसाला, गरम मसाला मिळून जाईल तुम्हाला आता. त्याच्यामुळं बिंदास्त ऑर्डर टाकला ह्या नंबरवर. आपला नंबर आहे 9673437363. या नंबरवर ऑर्डर टाका आणि मसाले आपले सगळे ऑर्डर करा अथर्व मसाले. आणि एकदा घेऊन बघा मसाले, एकदम ड्रायफ्रूट आपले सगळे. त्याच्यामुळं काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड आणि अंजीर पण आहे.